नमस्कार मित्रांनो, आज बऱ्याच दिवसांनी नवीन ठिकाणी, आम्ही ज्या ठिकाणी राहतो त्या ठिकाणी आम्ही कधी आलो पण नव्हतो. आता इथं येऊन आम्हाला बरेच वर्ष झाले येऊन, पण ह्या ठिकाणी मी पहिल्यांदाच आलो. हे दोडके साहेब आहेत आपल्यासोबत, त्यांनी मला रिक्वेस्ट केली की आपण पुढे पुढे जाऊया. आणि जे या आमच्या इथनं जे टँकर डंपर वगैरे काही जातात तर बघा या खडी मशीनमधनं जातात. बघा या, बघा केवढा डोंगर या माणसांनी फोडला आहे. निर्लज्ज लोक आहे, निसर्गाची सगळी हानी करून टाकली या लोकांनी. हां, काय बोलायचं अशा लोकांना. सगळा निसर्ग यांनी खतम करून टाकला आणि पाऊस पडत नाही म्हणतात. हे अशा लोकांना खरंच अक्षरशः आपण ना यांना खूप खूप फाशी द्यायला पाहिजे असं माझं मत आहे. तर मित्रांनो, हा ठीक आहे, त्यांचा तो धंद्याचा पार्ट झाला, पण आपला हे व्हिडिओ काढण्याचं कारण की बघा मित्रांनो, आपल्या घराच्या पण आजूबाजूला किती छान असं सौंदर्य आहे, रूप आहे, छान आहे. मग बघा, तर मित्रांनो, असे व्हिडिओ तुम्हाला पण नक्कीच बघायला आवडत असतील तर नक्कीच असे व्हिडिओ आपण करू तयार बनवूया. आणि आपल्या घराच्या आजूबाजूला एवढं सुंदर निसर्ग असेल हे मला माहीत नव्हतं मित्रांनो. बघा, या आम्ही या वाटाने आलो आहे आणि अजून एक दाखवायचा प्रयत्न करतो मित्रांनो तुम्हाला.